परमपूज्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज विरचित श्री सप्तशती गुरुचरित्र सार. श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. सप्तश्रुती गुरुचरित्र सार प्रारंभ. आपल्या आत्मरूपी वस्त्रास धुवून शुद्ध परिमल करणाऱ्या, आत्मज्योतीचा प्रकाशरूप असलेल्या, सुखरूप असणाऱ्या आणि समस्त अनर्थांची शांती करणाऱ्या श्री दत्तप्रभूंना माझे कोटी कोटी प्रणाम. ज्यापासून भूत, भव्य आणि भवत उत्पन्न होते, ज्यांच्या योगाने जीवित राहते आणि ज्यांच्या पायीच लय पावते, ते त्रिगुणावर सत्ता असलेले ब्रह्म श्री दत्तात्रेय प्रभू आहेत. भक्तीने त्यांची प्राप्ती होते. अशा त्या श्री दत्तगुरूंचे चरित्र चित्ताची शुद्धी होण्यास परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती संक्षेपाने सांगत आहेत. स्वामी महाराज म्हणतात, वासुदेवाचे केवळ निमित्त करून श्री दत्तप्रभूच हे चरित्र वदवीत आहेत. करता करविता सर्वस्वी श्री दत्तप्रभूच आहेत. त्यांचे चरणी चित्त ठेवून संत सज्जनांनी या गुरुचरित्राचे श्रवण करावे. जे साधक हे चरित्र वाचतात अथवा भक्तिभावाने श्रवण करतात ते हा भवसागर तरून जातात आणि आपल्या कुलाचा उद्धार करतात. मन आणि वाचेला अगोचर असलेले जे स्वच्छंदाने प्रकट होऊन भक्तांना दर्शन देतात अशा यतीश्वर परमपूज्य श्री नरसिंह सरस्वतींचे चरित्र श्रवण करून त्यांचे दर्शनासाठी गाणगापूरला जाण्यास श्री दत्तप्रभूंचा भक्त नामधारक निघाला होता. कडक उन्हात फिरणाऱ्या मनुष्यास ज्याप्रमाणे शीतल छायेची इच्छा असते, त्याचप्रमाणे त्रितापांनी त्रस्त झालेला नामधारक श्री दत्तप्रभूंना विनवित होता की त्यांनी दर्शन देऊन या संसारातील त्रितापापासून त्याची मुक्तता करावी. श्री दत्तप्रभूंची प्रार्थना करताना नामधारक म्हणतो, हे भगवंता, तूच मूर्तिमंत ब्रह्म आहेस. त्रिमूर्ती रूपास तूच सर्व विश्वास खाली वर भरलेला आहेस. या कलियुगातील मंगलधाम भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या श्री दत्तात्रेया, मला दर्शन दे. तुझी विशाल सत्कीर्ती ऐकून मी तुला आर्तभावाने विनंती करतो आहे. माझी प्रार्थना अजून तुझ्या कानावर पडली नाही याची मला खंत वाटते. हे ज्ञानवंत श्री दत्तप्रभू, तू मला जाणत नाहीस असे कसे म्हणू? कारण तू सर्वज्ञ, प्रत्येक जीवाचे अंतरंग जाणणारा आहेस. तू माझी उपेक्षा करशील अशी संभावनाच नाही, कारण माता आपल्या लेकराची उपेक्षा कधीच करीत नाही. तेव्हा हे गुरु हे गुरुमाऊली, तुझ्यासारख्या दयाळू ईश्वराला हे शोभते का? हे दयाळा, तू जर माझी उपेक्षा करशील तर मी अधःपातास जाईन. तुझ्या चरणकमलांची सेवा करावी अशी माझी तीव्र इच्छा आहे, तरी तू दाता होऊन हे सेवेचे दान मला अवश्य दे. मेघ ज्याप्रमाणे पावसाचा वर्षाव करून सर्वांना जीवन प्रदान करतात, त्याचप्रमाणे हे श्री दत्तप्रभू, तू माझ्या सेवेवर प्रसन्न होऊन मला दर्शन दे. पूर्वीच्या काळी तू ज्याप्रमाणे प्रसन्न होऊन विभीषण, ध्रुव आदींना दान दिले होतेस, तशीच कृपा माझ्यावर सुद्धा करावी. शिशु मातेला जरी लाथा मारतो तरी माता त्याला प्रेमाने पान्हा देतेच ना, ती त्याला रागाने टाकून देत नाही. त्याचप्रमाणे हे गुरुमाऊली, तू माझ्या अपराधांना क्षमा करून कृपा प्रसाद प्रदान करावा. हे श्री दत्तप्रभू, तुम्हीच माझे माता आणि पिता आहात. तुमच्याशिवाय मला अन्य कोणी कुलदैवत नाही. येथे आपणामध्ये भिन्न भाव नसताना आपणाशिवाय मला अन्य कोण दाता आहे? हे नरेश्वरा, तुम्हीच आता माझे रक्षण करा. तुम्हीच सर्व प्राणीमात्रांचे रक्षण करणारे आहात. हे महाप्रभू, माझीच का उपेक्षा करीत आहात? मी आपली इतक्या आर्तभावाने प्रार्थना केली तरी आपले हृदय द्रवित होत नाही का? पाषाणाला सुद्धा पाझर फुटावा अशी माझी अवस्था पाहून सुद्धा तुम्ही एवढे निर्दय होऊ शकता का? अशी प्रार्थना करून तो नामधारक ब्राह्मण मूर्छित पडला. त्याला त्या अवस्थेत एक स्वप्न पडले. स्वप्नात श्री दत्तप्रभूंनी एका सिद्धाच्या रूपात दर्शन देऊन त्याचा उद्धार करण्याचे आश्वासन दिले. इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित सप्तशती गुरुचरित्र सार चरीत्रानुसंधान नाम प्रथमोध्यायः. हरे नमः. अध्याय दुसरा, दीपक आख्यान. ते नयन मनोहारी स्वप्न पाहून नामधारक विप्र उठला आणि आपले आपला मार्ग चालू लागला. थोडे अंतर चालून गेल्यावर नंतर त्याला एक सिद्ध यतीचे दर्शन झाले. त्यांना पाहताच नामधारकाला अत्यंत आनंद झाला. जणू माता पिताच भेटले. त्याने सिद्धमुनींना प्रश्न केला, महाराज, आपण कोण आहात? कोठे जात आहात? आपण मला माता पित्यासारखे प्रिय वाटता. सिद्धमुनी आपल्या अत्यंत मधुर स्वरात म्हणाले, त्रिमूर्ती आमचे गुरु आहेत. ते अत्यंत दयावंत आहेत. ते भक्तांचे कष्ट दुःख पाहू शकत नाहीत. सिद्धांचे ते वक्तव्य ऐकून नामधारक दीनवाणीने म्हणाला, हे मुनिश्रेष्ठा, मी श्री दत्तप्रभूंचा भक्त असून त्यांनी मला असे दूर का सारले? विश्वयंत्राचा चालक श्री दत्तप्रभू असताना हा अस्थिर चित्ताचा नामधारक त्यांच्याबद्दल असे उद्गार काढतो हे ऐकून सिद्धमुनी म्हणाले, अरे नामधारका, स्वच्छंदपणे वागतोस आणि व्यर्थच देवाला दोष देतोस. अन्य कोणाचा आपणा आपणावर राग आला आला असता तर त्यापासून सद्गुरू आपले रक्षण करतात, परंतु सद्गुरू जर आपणावर रागावले तर तर प्रत्यक्ष हरिहर सुद्धा आपले रक्षण करू शकत नाहीत. नामधारक सिद्धमुनींचे वक्तव्य ऐकून म्हणाला, हे मुनिवर्या, कृपा करून मला गुरूंचे महात्म्य कथन करावे. सिद्धमुनी नामधारकाला सांगू लागले, अरे नामधारका, एकदा ब्रह्मदेवांनी कलीस गुरु नाम गुरु महात्म्यांचे वर्णन करून सांगितले होते, तेच तुला मी सांगतो, ते तू लक्षपूर्वक श्रवण कर. गोदावरी नदीच्या किनारी वेदधर्म शर्मा नावाचे एक गुरु आपल्या शिष्यांसह आश्रमात राहत होते. एकदा त्यांना कुष्ठरोगाने पीडित केले. हळूहळू एक एक शिष्य आश्रम सोडून निघून जाऊ लागला. गुरुदेवांनी काशीस जाऊन त्यांना घेऊन जाण्याची आपल्या शिष्यांना विनंती केली, परंतु कोणीच तयार होईना. त्यावेळी दीपक नावाच्या शिष्याने मोठ्या आनंदाने गुरुदेवांना काशी क्षेत्री आणले आणि त्यांची मनोभावाने तो सेवा करू लागला. सेवा करताना दीपकने आपणास होणाऱ्या कष्टांकडे लक्ष दिले नाही. सुहास्य वदनाने तो गुरूंची सेवा करीत असे. त्याला ते रागावीत, शिव्या देत, प्रसंगी मार सुद्धा देत, परंतु दीपक सर्व शांत चित्ताने सहन करीत असे. गुरुदेवांची अवस्था इतकी बिकट होती की दीपकला त्यांचे मलमूत्र सुद्धा स्वच्छ करावे लागे. याच वेळी गुरुदेवांना अंधत्व सुद्धा प्राप्त झाले. त्यामुळे गुरुदेव अधिकच कष्टी झाले आणि दीपकला जास्तच त्रास देऊ लागले. परंतु दीपकने आपल्या सेवेमध्ये थोडीसुद्धा कसूर केली नाही. दीपकचा आपल्या गुरुप्रती असलेला श्रद्धाभाव, भक्ती आणि सेवाभाव पाहून देवाधिदेव महादेव प्रसन्न झाले. त्यांनी दीपकला दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. त्यावेळी दीपकने मोठ्या नम्रभावाने महादेवांना साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाला, हे भगवान हे भगवान श्री शिव शिवशंकर, मला वर घेण्याची संमती नाही. यावेळी भगवान भोलेनाथ वर न देताच कैलासात परत गेले. ही घटना त्यांनी भगवान विष्णूंना सांगितली. भगवंतांनी स्वयं काशी क्षेत्री येऊन दीपकला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. दीपकने पूर्वीप्रमाणेच उत्तर दिले. भगवंतांनी बराच आग्रह केल्यानंतर दीपक म्हणाला, सर्व काही माझे गुरुच मला देतील. त्यांचा निश त्याचा निश्चय ओळखून भगवंतांनी त्याला गुरुभक्ती आणि मुक्तीचे दान आशीर्वादात दिले. हे पाहून गुरुदेव वेदधर्मा वेदधर्म शर्मा दीपकावर अति प्रसन्न झाले. एकदा गुरुदेव प्रसन्न झाल्यानंतर त्यांच्या शिष्यांना काय कमी? गुरुदेवांनी आपली माया आवरून घेतली. त्यांना आपली पूर्वस्थिती प्राप्त झाली. त्यांनी दीपकवर प्रेमाचा आणि गुरुकृपेचा वर्षाव केला. हा कथाभाग सांगून सिद्धमुनी म्हणाले, समस्त शंका कुशंका संशय यांचा त्याग करून परमेश्वराची भक्ती करावी. तो आपल्या भक्तांवर नक्कीच कृपा करतो. इति श्री वासुदेवानंद सरस्वती रचित दीपक दीपकोख्यान नाम द्वितीयोध्याय. हरे नमः हरे नमः. अध्याय दुसरा समाप्त.
अध्याय तिसरा, अंबरीश आख्यान. वेदधर्म आख्यान ऐकल्यानंतर नामधारक विप्राने सिद्धमुनींना विचारले, मुनीश्वर, भगवंत सर्व शक्तिमान असताना मानवरूपात त्यांनी दहा अवतार का घेतले? त्यावेळी सिद्धमुनी म्हणाले, अरे नामधारका, भगवंतांनी दशावतार हे आपल्या प्रिय भक्त अंबरीश यासाठी घेतले. एकदा दुर्वास ऋषी द्वादशीच्या दिवशी अंबरीशाचे राजदरबारात गेले. महाराजांनी दुर्वास ऋषींचे यथायोग्य स्वागत केले आणि एकादशीचे व्रत सोडण्याकरिता भोजनास येण्याची विनंती केली. ऋषीवर आपले स्नानसंध्या आदी नित्य आन्निक आटोपून येतो असे सांगून नदीवर गेले. तेथे त्यांनी खूप उशीर लावला. व्रत सोडण्याचा मुहूर्त टळून जाऊ लागला. त्यावेळी अंबरीशाने राजपंडितांना सांगण्या सांगण्या राजपंडितांच्या सांगण्याप्रमाणे मुहूर्ताच्या वेळी एक पळीभर तीर्थ घेऊन व्रताची सांगता केली. थोड्याच वेळात दुर्वास ऋषी आपले आन्निक आटोपून आले. त्यांनी त्यांना अंतर्दाना ज्ञानाने कळले की महाराजांनी तीर्थप्राशन करून व्रत सोडले आहे. या गोष्टीचा त्यांना एवढा क्रोध आला की त्यांनी अंबरीशाला शाप दिला, तो असा, तुला दहा वेळा गर्भवास सोसावा लागेल. तो शाप ऐकताच अंबरीशाचे रक्षण करणारे विष्णुचक्र दुर्वासांच्या मागे लागले. ऋषीवर धावू लागले. ते धावत धावत स्वर्गातील इंद्राकडे गेले. तेथे आणि विष्णू चक्र विष्णुचक्रापासून रक्षण करण्याची त्यांनी इंद्रास विनंती केली, परंतु इंद्राने आपली असमर्थता प्रकट केली. तेथून ऋषी ब्रह्मलोकात कैलासात गेले, परंतु कोणीही त्यांची या चक्रापासून सुटका करू शकले नाहीत. अंती ते विष्णुलोकात जाऊन भगवान विष्णूंच्या चरणी नतमस्तक झाले आणि त्या चक्रापासून सुटका करण्याची त्यांना आर्तस्वरात प्रार्थना केली. परंतु भगवान म्हणाले, अहो मुनिवर, ते चक्र माझे असले तरी सध्या ते अंबरीशाच्या सेवेमध्ये आहे. तोच तुमची त्यापासून सुटका करू शकेल. तुम्ही त्यालाच शरण जा. भगवान विष्णूंच्या आदेशाप्रमाणे दुर्वास पुनरुपी अंबरीशाचे दरबारी आले आणि त्यांनी अंबरीशाची क्षमा याचना करून त्या विष्णुचक्रापासून सुटका करण्याची आर्तस्वरात प्रार्थना केली. अंबरीशाच्या आदेशानुसार ते चक्र स्वस्थानी गेले. दुर्वासांचा शाप मात्र तो श्री नारायणाने आपल्या भक्तासाठी स्वतः स्वीकारला. त्याप्रमाणे त्या त्यांचे दहा अवतार झाले. भक्तांसाठी त्या दयाघन नारायणाने दहा वेळा गर्भवास सोसला. इति श्री अंबरीशाख्यान संपन्न. तृतीयोध्यायः, श्लोक अडतीस.